नमस्कार, आपण आज एक साधी आणि सोपी रेसिपी बघणार आहे, dhokla. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघू आणि आपण सुरुवात करू आता. तर पीठ कालवण्यासाठी आपण बाऊल घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 250 ग्रॅम आहे 1 कप. एक लिंबू घेतलेला आहे, थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत, हे गोड तेल घेतलेलं आहे, साखर 2 चमचे, मीठ घेतलेलं 1 चमचा, कढीपत्ता, एक इनो घेतलेला आहे आणि आपल्याला हळद आणि हिंग लागणार आहे. आणि हे पाणी, पीठ कालवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपण 2 चमचे साखर टाकू याच्यामध्ये आणि 2 चमचे तेल. ते थोडंसं आपण फेटून घेऊ आता. आता ह्याच्यामध्ये हे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते टाकू. मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद आणि हिंग. आता हा एक लिंबू घेतलेला आहे, आपण लिंबू पिळून घेऊ. तुम्ही ह्याच्याऐवजी सायट्रिक ॲसिड घेतलं तरी चालेल, लिंबू सत्व. आता लागेल तसं आपण थोडंसं पाणी टाकू याच्यामध्ये. Dhokla बनवायला एकदम सोपी पद्धत आहे ही. आणि घरच्या आपल्या साहित्यामध्येच होतो, फक्त इनो आणावं लागतं.
हे बघा, हे आता छान झालेलं आहे. ह्याला आपण एक 10 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवू. आता आपण ना गॅस चालू करून घेऊ आणि हा कुकर गॅसवरती ठेवू. ह्यात 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पाणी थोडं गरम होऊ दे, तोपर्यंत आपण ह्याला तेल लावून घेऊ ताटाला, ज्यामध्ये dhokla टाकायचा आहे. आता ह्या पिठाला पण आपले 10 मिनिटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण इनो टाकू. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही पीठ. ह्या एकाच डायरेक्शनमध्ये असं हलवायचं आहे. हे बघा, पीठ आपलं वर यायला लागलं असं. आता हे आपण ताटात काढून घेऊ असं. आता हे बघा, आपलं कुकरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. हे आपण ताट असं ठेवू, एक 5-6 मिनिटासाठी ह्याला वाफवून घेऊ आपण. आता आपण ना हा कुकर ठेवून एक 5-10 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण हा तयार झालेला आहे का ते बघू. अरे बघा, हे पहिलं आपण ना झाकण काढू आणि एक सुरी घ्यायची आपल्याला आणि ती सुरी त्याच्यामध्ये घालून बघायची आहे dhokla आपला तयार झाला का. हे बघा, dhokla आपला आता हा तयार झालेला आहे. सुरीला बिलकुल चिकटत नाहीये. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण ह्या ढोकळ्याच्या ना फोडणीसाठी तयारी करू. तर त्याच्यासाठी आपण हे छोटं गॅसवर ठेवू.
हे थोडं तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल टाकू. थोडंसंच तेल टाकायचं याच्यामध्ये, नाही तर खूप तेलकट होतं. मग मोहरी टाकायची आहे भरपूर. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. हे बघा, याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकायचा आहे. मग मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या आपण बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या टाकायच्या आहेत. आणि ह्याच्यामध्येच टाकले यामध्ये ह्याच्यामध्येच थोडीशी साखर टाकायची आहे, 1 चमचा. थोडे तीळ टाका, पांढरे तीळ. आणि थोडंसं पाणी होतं याच्यामध्ये. हे ना 1-2 मिनटं आपण ह्याला शिजू देऊ चांगलं. हे बघा, हे आपलं ना साखर पाणी पण चांगलं उकळलेलं आहे. आता हा आपण dhokla आता काढून बाहेर घेऊ. हे बघा किती छान झालेलं आहे. ह्याला आता आपण ना कापून घेऊ. झटपट होणारी रेसिपी आहे.
हे बघा, ढोकळ्याच्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता हे पाणी आहे ना, आपण साखर पाणी याच्यावर सोडू. आता dhokla आपला तयार झालेला आहे. याच्यावर थोडी कोथिंबीर टाकू आणि तुम्हाला हवं असल्यास खोबरं टाका. हे बघा, dhokla आपला तयार झालेला आहे. हे बघा, असं छान आपली ढोकळ्याची डिश तयार झालेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पटकन dhokla तयार होतो. तुम्ही पण करा आणि मला लाईक करून सांगा.